अहो ऐका ना, उद्या उद्या आपण फिरायला जाऊ ना.
काय? अरे पण आता माझ्याकडे पैसेच नाहीत की.
तुम्ही आईला आणि ताईंना बघा की त्यांच्याकडे आहेत पैसे, मी कालच बघितले ठेवताना.
आणि कालच तुझ्यासाठी बांधलोय, देते का ती?
बघा देतील.
बरं बघतो मी, जाते त्यांना चिया ठेव, जातो बाईकडे तोवर.
बरं.
काय करते बाई?
काय नाही बाबा, बसली. आला का काम? दमलास का?
आका कुठे रे बाई?
असन की बाहेर.
इकडे ये रे.
आले की बाबा.
काय करते?
काय एवढं विचारा चाललेले गोड गोड? किती गोड बोलला तरी तुला पैसे नाही बाबा भेटायचे.
ऐक ना बाई, उद्या मला जरा बाबा बाहेर जायचं होतं, पण पैसेच नाहीत माझ्याकडे.
बाहेर म्हणजे जायचंय कुठं नेमकं तुला?
बाई, ह्यांना जायचं असं फिरायला.
बघ ना बायला का की कशी बोलते मला.
मग कशाला लागते तर पैसे?
अरे बाई, माझ्या ना पोटातच दुखतंय अरे लय कामाने, त्याच्यामुळे मग मला दवाखान्यात जायचंय.
दुखतंय तर कशाला कामाला जातो बाबा?
बाई, कशाचं दुखतंय? ह्याची सगळी फिरायसाठी नाटकं चालू आहेत.
अरे बाई नाही रे, खरंच दुखतंय अरे माझं.
गपई तू, कशाचं ग दुखत असन कामाने लेकराचं पोट. बावड्या धर, तुला मी देते पाचशे रुपये, जा दवाखान्यात.
कमी पडले तर काय लागले तर पैसे माझ्या पाकिटातून घेऊन जा.
चालतंय चालतंय.
दिले का हो पैसे आईनी आणि ताईंनी?
दिले का? पाचशे घेतलं फाकड्याने, पाचशे. काय कमजोर समजित काय हो, पाचशे. आणि आणखीन आकाच्या पॅकेटातून आका म्हणजे जेवढे लागेल तेवढे घेऊन जा. काय?
उद्या बाहेर फिरायला गेलं मला उद्या मिसळ चारसान का?
तो मिसळ खायची, मी चायनीज खाईन. आणि घरी सांगायचं नाही काय केलंय, मला दोन इंजेक्शन दिल्यात.
बरं.
हा.